नमस्कार, मी शीतल सुरेंद्र गायकवाड, एक भाजपाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि
आप्पा खाली बसा की.
एक एक मिनिट, एक मिनिट, व्हिज्युअल घेतो.
आणि माननीय सुभाष हिंमत दाखवली आणि त्याच लोकांना जर तुम्ही आमचं तिकीट कापून जर देत असाल तर अर्थ काय त्याला? आम्ही नेलं सगळ्यांपर्यंत, घराघरापर्यंत कमळ. आता इतका दिवस त्यांचं राष्ट्रवादीचं पंच्याहत्तर पारचा नारा होता. आमच्या प्रभागात अण्णा बनसोडेला आणले, कुठल्या कुठल्या विविध नेत्यांना आणले, साठ कोटीचा निधी घेतले, तर जिल्हा नियोजन समितीचं सदस्य आहेत त्यांनी, प्रदेश उपाध्यक्ष. मग भीती कशाची? लढा ना. माझं मी कमळकडनं घेतो, तुम्ही तुम्ही राष्ट्रवादीकडनं लढा आणि या मैदानात जनता उत्तर दाखवेल, जनता जागा दाखवेल.
या मैदानात
मी शीतल सुरेंद्र गायकवाड
हा.
मी अंबादास राम जाधव.
मी बावीस मधली नागरिक आहे, रहिवासी स्थानिक आहे. माझं जोशना उबाळे ना.
बापूंना बोललोय, भैयांना बोललोय आणि आम्ही सगळं शेवटचं सगळं नियोजन काय, पुढच्या घडामोडी काय निर्णय घ्यायचा आहे, मनीष भैया देशमुख साहेब राहतील किंवा सुभाष बापू देशमुख साहेब राहतील, यांना विश्वासात घेऊनच सगळं करणार आहे. तेच आमचे मार्गदर्शक आहेत.
नाही, बापू मध्ये म्हटले होते की माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहणार. समजा मग तुम्ही पक्ष बदलला तर तुमच्या मागे राहतील ना ते, असं
कालच.
का बदलायचं,
म्हणून.
का बदलायचं? ज्या पक्षासाठी आम्ही अहोरात्र झडलंय तिथं मर्डर व्हायची शक्यता आहे, दहशतवादी क्षेत्र आहे.
का बदलायचं?
तुम्हाला प्रभाग क्रमांक बावीस ची परिस्थिती माहिती आहे. तिथं आम्ही संघर्ष केला, कमळ बोलवलं आणि कमळ जर दुसऱ्या जण घेऊन जात असेल तर आम्ही कसं जाऊ देणार आहे ते?
पण आलेल्या दोन दिवसाच्या माणसासाठी तुम्ही सरळ धडधडीत म्हणताय की पक्ष का म्हणजे सोडायचा. आम्ही का पक्ष सोडायचं? आम्ही काम केलंय, घरापर्यंत आम्ही गेलोय.
त्यांनी कोण
अकराशे ते बाराशे बायका आहेत माझ्या बचत गटाची. मी महिला अध्यक्ष आहे बचत गटाची. मी सगळ्या बायकांना घेऊन इथं आंदोलन करू शकते, पण आम्ही अजून पण आम्ही समजूतदारीपणाने सांगायला लागलो का बापूसाहेब आमच्या मागे आहेत हे आम्हाला माहित आहे. तरी पण तुम्ही दिलेलं तिकीट सुद्धा तुम्ही आता सांगत नाहीये, तुला दिलंय असं तुम्ही तोंडाने का बोलत नाही? तुम्ही सांगा ना तोंडाने. तुम्ही टेन्शन घेऊ नका शीतल दादा, तुम्ही का सांगत नाहीये? आम्हाला का तुमच्यापर्यंत यावं लागायला लागलंय? तुम्ही त्यांना सांगा ना, तुमचे लेडीज काढा, कोण काढायचे काढा, आम्हाला का तुम्ही लास्ट क्षणापर्यंत वाट बघा म्हणताय? आमचं तिकीट Solapurमध्ये पहिलं जाहीर झालेलं आहे. तुम्ही आमदाराच्या माणसाचा तुम्ही शब्द डावलताय, मग तुम्ही आमच्या जनतेचा काय विचार करणार आहे? खरं तर तुम्ही जनतेचा विचार करणार, जनतेमुळे तुम्ही निवडून आलाय. आज आमदार राहू द्या, खासदार राहू द्या, तुम्ही कोणी राहा, कुणापासून आलात तुम्ही?
मी एकोणीसशे शहाण्णव ला ज्यावेळेस पहिल्यांदा वळेल साहेब खासदार झाले त्यावेळेस पोलिंग एजंट म्हणजे बूथवर बसणारा पोरग, एकमेव कार्यकर्ता होतो भैया मी, एकमेव कार्यकर्ता होतो सुशील मंगल मराठी शाळेमध्ये. त्यावेळेस किती संघर्ष होता त्या ठिकाणी, उभा राहिलो ना मी भारतीय जनता पार्टीचा म्हणून. मग तुम्ही का आम्हाला परिवार सोड म्हणता? आम्ही कशाला सोडू दे? माझ्या परिवारामध्ये माझा हाल करणारा एक मला कुत्र्यावानी मारणारे लोक, हा
आमदार साहेबांनी बस सभेमध्ये आपल्याला तिकीट फायनल केलेलं, पण हे क्लिप आहे, जवळपास हे अठरा ते वीस हजार लोकांनी भेटलंय.
सुभाष बापू देशमुख साहेबांनी भर सभेमध्ये, त्या सभेमध्ये जवळपास बाराशे ते पंधराशे लोकांची गर्दी होती. मग हे देवेंद्र दादा कोटे साहेब बघितले नसतील का, किसन जाधव त्यांनी बघितले नसतील का, नागेश गायकवाड बघितले नसतील? हे षडयंत्र चालू आहे मोठं. हे तुम तुमच्या वतीने मला एक सांगायचं आहे की हे आपल्या मुख्यमंत्री साहेब प्रदेश अध्यक्षपर्यंत तुमची पोहोचवायची जबाबदारी आहे. हे वाटलं तर व्हिडिओ घ्या, हे बघा सगळं जे आहे ते. आणि शेवटच्या टप्प्यात आम्ही सगळं कमळ फुलवायचं काम आम्ही करायचं आणि पगार ह्याने घ्यायचं, हे कसं होणार आहे? या फसवेगिरी नेता लोकांना आमच्यात पक्षात जागा बी नको आणि तिकीट बी नको. आणि जे जे आमच्या आमदारांनी फायनल केलं मला भर सभेमध्ये तिकीट, त्या पद्धतीने मला बी फॉर्म मिळावं हीच विनंती आहे. आणि प्रभाग क्रमांक बावीस मधनं मला ओपन पुरुषच पाहिजे. तीन तिकिटाचं देवेंद्र दादा कोटे, सुभाषबाबू देशमुख साहेब, जयकुमार गोरे साहेब, सचिन दादा कल्याण त्यांनी जे निर्णय घेतील घेतील. मी शीतल सुरेंद्र गायकवाड, प्रभाग क्रमांक बावीस इच्छुक उमेदवार असून मला दोन महिन्यापूर्वी लोकप्रिय आमदार माननीय सुभाषबाबू देशमुख साहेब यांनी भर सभेमध्ये मला भाजपचे तिकीट फायनल केले होते. मग त्या दृष्टिकोनाने आमचं कामही चालू होतं. प्रभाग क्रमांक बावीसचा त्रेचाळीस हजार मतदारसंघ आहे, ते सगळं आम्ही पिंजून काढून सगळ्यांच्या घरोघरोपर्यंत कमळ पोहोचवलं. चार हजार दोनशे लाडकी बहीणचे फॉर्म भरले, अठराशे बहात्तर सभासद नोंदणी केले भाजपचे, खासदारकीला धावपळ केलं, आमदारकीला प्रभाग क्रमांक बावीसचा आम्हाला पालकत्व होतं. त्यानुसार मुस्लिम समाजाचं आणि जैन समाजाचं मतदान असलं तरी त्यामध्ये आम्ही जबाबदारी स्वीकारून माननीय लोकप्रिय सुभाषबाबू देशमुख साहेबांना भरघोस मतदान दिलं. प्रभाग क्रमांक बावीस मध्ये मी अठरा वर्षापासून आहे तिथं. हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. सुशीलकुमार शिंदे साहेब, प्रणितीताई शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे यांचं त्या विजापूर रोडला तिथं मतदान होतं. अशी परिस्थिती असताना संघर्ष संकटातून मार काढत आज सगळं आम्ही तिथं भाजपमय वातावरण केलं. अशी परिस्थिती असताना चार दिवसा अगोदर नागेश गायकवाड, किसन जाधव हे अचानकपणे आपलं बालाजी सरोवरमध्ये रात्री बारा वाजता प्रवेश केले. तिथं कुठलं हे प्रवेश करायचं पण एक पद्धत असते की एक तर भाजप कार्यालयात प्रवेश करावा किंवा प्रदेश अध्यक्ष तिथं जाऊन मुंबईला प्रवेश करावा. हे अचानक प्रभाग क्रमांक बावीस मध्ये पक्ष प्रवेश करून आम्हाला बी फॉर्म मिळालेला आहे, ते शीतल गायकवाडला लेडीज द्यायचं लेडीज द्या, नाहीतर त्याला आम्ही त्याला बी फॉर्म देणार नाही, काय नाही, आम्ही पॅनल करणार आहे, अशी घोषणा देत निघाले. मग आम्ही सगळे आमच्या आमदार साहेबाकडे गेलं, पालकमंत्री साहेबाकडे गेलं, हे असं विषय नेमकं काय आहे नाही, आम्हाला माहित नाही, तुम्ही तुम्हाला तिकीट फायनल केलेलं असं तसं वाच्यता करून उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. माझी एकच सगळ्यांना मागणी आहे की विनंती आहे, जसं आम्हाला भर सभेमध्ये बाराशे ते पंधराशे लोकांमध्ये तिकीट फायनल केलं होतं त्या पद्धतीने मला बी फॉर्म द्याव. मी कोणत्या पक्षात जाणार नाही, काय नाही. आम्ही कमळ सगळ्या घरापर्यंत पोहोचवायचं काम केलंय. आता दुसरे लोक लगेच कमळ घेऊन थांबायचा विचार करत असेल ते अद्याप आम्ही खपवून घेणार नाही. काम आम्ही करायचं आणि पगार त्यांनी घ्यायचं. ते राष्ट्रवादीचे लोक आहेत, त्यांनी घड्याळकडनं थांबावं, मी कमळकडनं थांबेल. जे जनता ठरवेल ते आपण मान्य करू. ते अगोदर शरद पवारांना फसवून आले, अजितदादांना फसवून आले, तर जनतेलाही आता फसवायचं काम करले. तर जयकुमार गोरे साहेबांना, पालकमंत्रींना, तसे देवेंद्र कोठे साहेबाला, सचिनदादा कल्याणशेट्टी साहेबाला एवढीच विनंती आहे, त्यांना पक्ष प्रवेश करून घेऊ नका, त्यांना तिकीट द्या देऊ नका. मला जे ठरल्याप्रमाणे तुम्ही शब्द दिले ते तिकीट द्या. मी तिथं भाजपचं कमळ फुलवायला तयार आहे. एवढं बोलतो, थांबतो.
पक्षाने उमेदवारी न पक्षाने उमेदवारी नाकारण्यामागे तुम्हाला अधिकृत कारण काय सांगितलं आहे का?
मला अजून काय नाकारलंय किंवा असं काही नाही, संभ्रमात आहे विषय. काय चाललंय नेमकं आमच्या नेत्या लोकांना बी कळीना, कार्यकर्त्यांना बी कळीना, सगळं संभ्रमाची अवस्था आहे. आता तुम्ही सोलापूरची सगळी परिस्थिती बघतात, कोण कुठं यायलंय, कोण काय करायलंय कळीच नाही. अगोदरचे बी नगरसेवक आहेत भाजपचे, गेल्या वेळेस महापौर होते, उपमहापौर ते विषय झाला, पण भाजपचे नगरसेवक भरपूर आहे, त्यांनाही डावलण्याचा प्रयत्न चालू आहे. कोण कुठं घुसाले काय कळीना झालंय. आता आमचं माननीय सुभाषबापू देशमुख साहेबांचा मतदारसंघ आहे, तिथं पण कोठे साहेबांनी कुठं कुठं माणसं लावायचं काम चाललंय, चिटकाचिटी, हे सगळं पत्रकार बंधूला माहित आहे. पण हे काय कळायला नेमकं कळी नाही.
ठीक आहे सर.
माझं एकच
भाजप भाजपकडून सकारात्मक उत्तर नाही आलं तर आपली पुढची दिशा काय असणार आहे?
माननीय सुभाषबापू देशमुख साहेब आणि मनीष भैया देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढची वाटचाल आम्ही ठरवणार ठरवणार आहे.
स्थानिक रहिवासी आहे मी, प्रभाग क्रमांक बावीस मधली स्थानिक रहिवासी आहे. आता मी सध्याला चाळीस वयाची आहे. ह्या माणसाला म्हणजे ह्या शीतलदादांना मी आता कमीत कमी वीस वर्ष झालं बघते. लहान मुलांच्या सुद्धा तोंडामध्ये नाव आहे. जेवता ताट सोडून लहान मुलगा येईल की शीतलदादा रोडला आलेत म्हणल्यानंतर. त्यांनी असे काय कामं केलेले ना, त्यांचं काम सांगायला सुद्धा आता मला एवढा टाइम नाहीये की एवढं रात्र दिवस कमी पुरेल त्यांच्या कामासाठी इथं. मला म्हणायचं आम्ही एवढं ज्या बेगरमध्ये, ज्या बावीस मध्ये म्हणा, जे काँग्रेसचा किल्ला होता, कुत्र म्हणा मांजर म्हणा, जरी ते चिन्ह तिथं तुम्ही दिले असते तर काँग्रेस आला असतं. पण त्या काँग्रेसला बाजूला सरकावून शीतलदादांनी कमळ फुलवलं, तर त्या कमळ फुलवल्या माणसाचा तुम्ही असा अचानक विश्वासघात करताय असं मला म्हणायचं इथं. तुम्ही भर सभेमध्ये आमदार साहेबांनी तिकीट दिलेले फायनल झाले, फायनल झाल्यामुळे आम्ही निश्चिंत राहिलेलो आहे, लोकांच्या घरोघरी गेलेले आहे, आम्ही कमळ फुलवायला लागलो. अचानक तुम्ही रात्र रात्री बारा वाजता तुम्ही प्रवेश करून घेताय, मग आता आम्ही काय समजायचं? ते दोन जर माणसं आले तर आमचं तिकीट कुठे आहे म्हणून आम्ही समजायचं? मग तुम्ही घाबरलेत का काय असं आम्हाला?
मला काय म्हणायचं, मग तुम्ही का सांगत नाहीये शीतल दादा तू काळजी करू नकोस, तुझं आहे फिक्स, तुम्ही असं का म्हणत नाहीये? तुम्ही असं सांगा ना आम्हाला की तुझं काय टेन्शन नाहीये, आम्ही त्यांना प्रवेश करू किंवा काय करू ते तुम्ही ठरवा. त्या तिघांना घ्या, चौघांना, असं काही नाही आमचं. तुम्ही कोण तुम्ही कोण लेडीज काढायचे काढा, पण आम्ही लेडीज पण देणार नाही. काल पालकमंत्री साहेब लास्टच्या क्षणांना मी भेटायला गेले होते. मी आज चार दिवस झाला मी सगळ्यांची भेट घेते. मी बापू साहेबांना भेटते, पालकमंत्री साहेबांना भेटते, नागरिक सुद्धा मी सतत, मी एक म्हणजे तिथली बचत गटाची महिला आहे, सगळे नागरिक लेडीज विचारायला लागलेत का आम्ही आणत नाहीये, की अजून आम्ही वाट बघतोय. आमच्या आशा आहे, बापूसाहेबांच्या शब्दावर आशा आहे म्हणून आम्ही थांबलेलो आहे. पण तुम्ही जर असं काय वेगळं सांगत असेल लास्ट स्टेशनापर्यंत, का बरं तुम्ही लास्ट स्टेशनापर्यंत म्हणताय लेडीज काढा? कशासाठी लेडीज काढायचं? अहो आज मी जेवले म्हणून तुमचं पोट भरणार आहे का? तुम्ही लेडीजचं उत्तर सांगा मला. लेडीजला कोण ओळखणार आहे? शीतल दादा मला शीतल दादाला ओळखते. मग तुम्ही लेडीजला का काढा हे शब्द मला सांगा, त्या शब्दाचा मला पहिला उत्तर द्या. आज मी जेवते, मग मी जेवले म्हणून तुमच्या सगळ्यांचे पोट भरणार आहेत का? जर असं असेल तर मी जेवत राहते, तुम्ही माझ्यासमोर महिनाभर उपासनाला थांबा सगळेजण.
मॅडम, तुम्ही आता पत्रकार संघामध्ये म्हटलं होतं की आम्ही सर्व झोपडपट्टीमध्ये जाऊन सगळ्या नागरिकांना गोळा करून आम्ही पक्ष कार्यालयात जाऊन आत्महत्या करणार आहे, ही आत्मदहन जे करणार आहे हे तुम्ही वाक्य बोललं होतं, त्यामुळे समाजामध्ये एक वेगळा संदेश जातं. हे व- हे बोलणं योग्य आहे का?
योग्य आहे. अहो संतापले.
तुम्ही पक्षामध्ये राहून पक्षामध्ये राहून तुम्ही जर का अ, पक्षाला सोबत घेऊन जर का तुम्ही काम केलं तर त्या संदर्भात म्हणजे तुम्हाला असं वाटणार नाही का बा सगळं समाज तुम्ही एकत्रीकरण करून तुमच्या लोकांमध्ये एकजूट राहून तुम्ही जर का लढा दिला तर हे लढा पुढं लास्ट पर्यंत जाईल असं वाटत नाही का तुम्हाला? तुम्ही जर का हे निर्णय घेणं हे योग्य आहे का निर्णय?
तुम्ही लास्टचा निर्णय विचारले, तुम्ही काय म्हणले मला लास्टला काय करणार आहे? मी अजून दोन दिवस वाट बघते. मी तीस तारखेच्या एंड पर्यंत तुम्हाला सांगायला लागले मी की आम्हाला एबी फॉर्म पाहिजे म्हणजे पाहिजे. तुम्ही मग तुम्ही आमदाराचा शब्द टोलता, मग तुम्ही नागरिकाचे काय होणार आहे? अहो तुम्हाला आमदाराला कोण आणलंय निवडून? आम्ही आणलंय. खासदाराला कोण निवडून आणलंय? आम्ही आणलंय. मुख्यमंत्री कशापासून झाले तुम्ही? तुम्ही नागरिकाचं ऐका ना, नागरिक ठरवणार ना सगळ्या गोष्टींनी. आज आम्हाला शीतल दादा पाहिजे म्हणल्यावर तुम्ही शीतल दादाला तिकीट द्या ना, त्याचं काम बघा. अहो तुम्हाला असं जर वाटत नसेल, आमच्यावर विश्वास असेल तर तुमचा माणूस पाठवा प्रभागामध्ये. अहो घरोघरी जाऊन विचारा, तुम्ही नागेश अण्णाला मत देणार आहे का शीतल दादाला देणार आहे, हे बघा. तुम्ही तुम्ही तुमच्या माणसं कामाला लावा, तुम्हाला आमच्यावर विश्वास नाहीये तर.
आपण बोलत नाही की मतदानावर बहिष्कार घालणार आहात.
घालणार, शंभर टक्के घालणार. मी मत होऊ देणार नाही. आमच्या जेवढे आहेत आम्ही तेवढे मतदान होऊ देणार नाही. जर आम्हाला तिकीट नाही मिळालं तर आमच्या पक्षामध्ये म्हणजे काय म्हणते मला आमच्या प्रभागामध्ये आम्ही कमळ फुलवणार नाही. मग शेवटी त्यांनी असतील, त्यांनी निष्ठावंत आहेत, ते कार्यकर्ते आहेत, पण आम्ही त्यांच्या मागचे नागरिक म्हणून सांगते, त्यांनी राहू द्या, बापूचे निष्ठावंत राहू द्या, आम्ही ते राग नाहीये. पण मी एक लाडकी बहीण म्हणून सांगते, जर देवाभाऊने आमचं जर ऐकलं नाही तर लाडकी बहीण नाराज होणार. पण मला असंही म्हणायचं नाही की देवाभाऊ आम्हाला नाराज करतील का. देवाभाऊनी लाडकी बहिणीसाठी खूप काही केलंय आणि हे लास्ट त्याचा पण निरोप माझा देवाभाऊ समजून घेतील आणि शीतल दादांना ओपन पुरुष म्हणून तिकीट हे एबी फॉर्म आम्हाला देतील एवढी मी गॅरंटी धरणार आहे.